आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला एक इन्सिडेंट सांगणार आहे. मी जिमला ही कॉपरची पाण्याची बॉटल घेऊन गेलो होतो. तर याने मी पाणी पित होतो, तर थोड्या दूरवर बसलेला होता एक ग्रुप 4-5 मुलांचा. ते माझ्याकडे बघून हसत होते आणि त्यांनी कमेंट केलं की कसं म्हाताऱ्यांसारखा कॉपरची बॉटल घेऊन आलाय. आणि ते लोक पाणी पित होते अशा बॉटलने. तर व्हिडिओ यासाठी बनवायचा आहे की बघा, या बॉटलवरती एक्सपायरी डेट लिहिलेली असते, जी काय असेल 3 महिने 4 महिने, तर ती इथे मेन्शन असते. आता ह्या बॉटलची एक्सपायरी डेट आहे 12/25. तर 12/25 पर्यंत त्यातलं पाणी एक्सपायर होणार आहे का? नाही. तर 12/25 पर्यंत तुम्ही ही बॉटल वापरू शकता पाणी याच्यामध्ये पुन्हा फिल करून पिण्यासाठी. पण जर 25 नंतर तुम्ही ही बॉटल वापरली तर त्याचा काय परिणाम होणार आहे तुम्हाला माहिती आहे? नाही माहीत ना? ह्या बॉटल्स असतात ना, ह्या BPA protected नसतात. हे साधं प्लास्टिक आहे. यात तुम्ही रेग्युलर पाणी पिणार त्याच्या एक्सपायरी नंतर पण, तर मायक्रोप्लास्टिक तुमच्या पाण्यावाटे तुमच्या शरीरात जाणार. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, मायक्रोप्लास्टिक तुमच्या शरीरात जाऊन तुम्हाला इनफर्टिलिटी होते, नपुंसकतेच्या थोडंसं जवळ जातात तुम्ही. त्याच्यामुळे काय होतं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती. आता याच्यातून पिलं तुम्ही कॉपरचं पाणी, आता तर टाटाने पण टाटा कॉपर काढलंय, तर त्याचे बेनिफिट्स असतात की तुमचं ब्लड प्रेशरसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं, तुमच्या बॉडीमधली हीट कंट्रोलमध्ये राहते, एक्सेसिव्ह शुगर असेल तर ती कंट्रोलमध्ये होते. म्हणजे ही बॉटल वापरणं आउटडेटेड नाही आहे. तुम्ही याला रिसायकल करू शकता, तुम्ही कितीही वेळा याला वापरू शकता. तर मला असं वाटतं प्लास्टिकच्या बॉटल तुम्ही नेतात ना, त्यापेक्षा ही बॉटल बरी आहे. कधी कधी लोक शेकरमध्ये पाणी घेऊन येतात. शेकर हे पाणी पिण्यासाठी नाही आहे. तुम्ही कुठल्याही प्लास्टिकच्या याच्यामध्ये जास्त वेळ पाणी ठेवलं तर मायक्रो प्लास्टिक तुमच्या पाण्यामधून तुमच्या शरीरात जाणार आहे.